यशवंतराव चव्हाण स्मृती समिती अंबाजोगाई यशवंतराव चव्हाण स्मृती साहित्य पुरस्कार दोन हजार चोवीसचे मानकरी माननीय देविदास सौदागर यांचा परिचय. मखरात उच्चासनावर बसवणाऱ्या लेखकाचा सन्मान करत असल्याची भावना आमच्या मनामध्ये आहे. आपण भोगत असलेली वेदनेची शब्दचित्र रेखाटणं तेही तितकंच वेदनादायी असतं. आपला भोवताल, त्यातील माणसं आणि त्यांच्या जीवनातील दुःख या साऱ्यांचा पट उभ्या आडव्या घट्ट वेणीने उसवण या कादंबरीत येतो. पाहणाऱ्यापेक्षा भोगणाराच जास्त तीव्रतेने लिहू शकतो. या न्यायाने आपण चितारलेली उसवण ही लघु कादंबरी, हे शब्दचित्र आज मराठीतील एक मानाचे पान झालेले आहे. प्रमाण भाषेचा आग्रह न धरता आपल्या भोवतालातील लोकांची बोलीभाषा हीच वेदनेचा हुंकार मांडण्यास समर्थ आहे. प्रत्यक्ष जीवनात तीन पिढ्यांनी उपसलेले कष्ट, एका शेतमजूर कुटुंबातील आपला जन्म, पुढे वडिलांनी उदरनिर्वाहासाठी टेलरिंगचं शिकलेलं काम आणि तेच कौशल्य आपल्या मुलाला वारसा हक्कानी दिलेलं. रोज येत असलेले नवनवीन तंत्रज्ञान, मशीन्स, ऑनलाईन शॉपिंग, रेडीमेड कपडे या सर्वांच्या आक्रमणाने गावगाड्यातील एकेकाळी आवश्यक असलेला टेलर आता गावगाड्यात तितकासा महत्त्वाचा ठरत नाही आणि जीवनाच्या एका टप्प्यावर पोट भरण्यासाठी नवीन कामही मिळत नाही. अशा दुहेरी कात्रीत सापडलेला हा व्यवसाय उदरभरणासाठी सुद्धा पुरेसा राहिलेला नाही. कुठलाही आडपडदा न ठेवता मांडलेली ही उसवण रसिकांच्या काळजाचा ठाव घेते. इतिहास या विषयात एम ए करून नोकरीच्या अभावाने आपण लेखनात उतरलात आणि जीवनपटाची शिवण उसवत चाललेल्यांचा अनुभव घेतच जगता आहात. त्यांनी कवितांचा आधार घेतला, त्याचप्रमाणे कधी कथासुद्धा लिहिल्या. अक्षरधाम, वाघूर, कवितारती, पुढारी, शब्द, युगप्रवर्तक इत्यादी दिवाळी अंक तसेच दैनिक सकाळ, दिव्य मराठी, पुण्यनगरी अशा वृत्तपत्रांमधून त्यांचे साहित्य यापूर्वीच प्रसिद्ध झालेले आहे. कर्णाच्या मनातलं व काळजात लेण्या कोरताना असे त्यांचे दोन कविता संग्रह प्रकाशित झालेले आहेत. टेलरिंग व्यवसायावरील उसवण ही कादंबरी दोन हजार बावीस साली प्रकाशित झाली. दोन हजार तेवीसचा साहित्य अकादमी युवा पुरस्कार आपल्याला देण्यात आला आहे. याशिवाय लक्षवेधी लेखक पुरस्कार, राज्यस्तरीय युगप्रवर्तक साहित्य पुरस्कार, महात्मा ज्योतिबा फुले स्मृती साहित्य पुरस्कार आदी पुरस्कार आपणास प्राप्त झालेले आहेत. जीवनाशी कसलीही प्रतारणा न करता आपण भोगत असलेले जीवन सच्चेपणाने मांडणाऱ्या या लेखकास साहित्य क्षेत्रातील नवनवी क्षितिजे पादाक्रांत करण्यासाठी आपण सर्वजण शुभेच्छा देऊयात. साहित्य क्षेत्रातील आपले योगदान यापुढेही असेच वाढत राहो ही सदिच्छा.
नमस्कार, मी देविदास सौदागर.
अ, मला लहानपणापासून वाचनाची आवड होती. घरी कुठलीही मनोरंजनाची साधनं नसल्याकारणानं अ, वर्तमानपत्रांचे काही अ, तुकडे असतील किंवा मग शाळेमध्ये अ, इतर मिळणारी पुस्तकं, किशोर वगैरे अशी बालमासिका असतील, त्यातून वाचनाची आवड लागत गेली. आणि नंतरच्या काळात दहावी बारावी झाल्यानंतरच्या काळात मी कविता लिहायला लागलो. कविता लिहित असताना असं निदर्शनास येत गेलं की आपल्या जगण्यातलं प्रतिबिंब त्यात पडत चाललेलं आहे. एक प्रकारे आत्मकथनात्मक कविता होत आहे. तर आपल्या जगण्याची गोष्ट सांगावी असं वाटलं. मग म्हणून <clears throat> उसवण कादंबरी लिहून काढली. वडील टेलर काम करायचे, मीही नंतर टेलर कामच शिकलो त्यांच्याकडून. माझ्याही एकूण आयुष्याची दहावी बारावी नंतरचा काळा ते आजचा काळ धरला तर असे पंधरा सोळा वर्ष मी टेलर काम केलं. आणि आजोबा शेतमजूर. आणि लिखाणाची प्रेरणा म्हणजे वाचनालयात तुळजापूरच्या जी काही पुस्तकं भेटली, अण्णाभाऊ साठेंची पुस्तकं विशेषतः जवळची वाटली, कारण त्याच्यामध्ये येणारा सामान्य माणूस, त्याचे दुखणं, जगणं, भोगणं हे सगळं आपलं म्हणजे आपलीच गोष्ट वाटत राहायची. त्यांच्या कादंबऱ्या, कथासंग्रह वाचून लिखाणाची प्रेरणा मिळाली.
देविदास सौदागर हे तरुण कवी लेखक या तुळजापूर शहरातून पुढे येऊन त्यांनी आपलं राज्यभरामध्ये किंवा मराठी भाषेमध्ये किंवा मराठी साहित्यामध्ये अल्पावधीत आपला एक चांगला ठसा उमटवला आहे. एक तुळजापूरकर या नात्यानं आम्हाला त्यांचा अभिमान आहे.